नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या फेब्रुवारी महिन्यातील माघ महिन्यातील gurupushyamrut योग हा बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी येत आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्याला हव्या असलेल्या मौल्यवान वस्तूंची खरेदी आपण करू शकतो. guru pushya nakshatra हे नवीन वस्तूंची खरेदी करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही नवीन व्यवसाय, नवीन गुंतवणूक करू शकतात, नवीन घर खरेदी करू शकतात, सोने चांदी यासारख्या वस्तू खरेदी करू शकतात. या वस्तू खरेदी करायच्या असतील तर याचा शुभ मुहूर्त काय हे आपण पाहूया. gurupushyamrut योग हा बावीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी चालू होणार असून तो दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेतच तुम्हाला तुम्हाला ज्या पण काही वस्तू खरेदी करायच्या असतील त्या तुम्ही खरेदी करू शकतात, कारण या योगावर खरेदी केलेल्या वस्तू कधीही मोडायची वेळ येत नाही किंवा ह्या वस्तू कधीही बंद पडत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला gurupushyamrut योगावर कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाही आणि कोणत्या वस्तू आपल्याला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. gurupushyamrut योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrut योग तयार होतो आणि म्हणूनच सर्वात अगोदर आपल्याला या दिवशी सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी आणि चिमूटभर हळद टाकून अंघोळ करायची आहे. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात हळद आणि गंगाजल टाकून अंघोळ करायची आहे. या दिवशी आपल्याला बघा, या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे. तर या दिवशी तुम्ही नवीन वस्तूंची खरेदी करू शकतात, सोने चांदी खरेदी करू शकतात, तुम्हाला हव्या असलेल्या देवांच्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकतात. हे एक शुभतेचं लक्षण आहे. तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं असेल तुम्ही श्रीयंत्र, गणपतीची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही ती या दिवशी आवर्जून घेऊ शकतात. याचप्रमाणे तुम्हाला इतर देवतांचे फोटो किंवा मूर्ती घ्यायची असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकतात. या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या कलरचे वस्त्र, काळ्या कलरच्या वस्तू या खरेदी करायच्या नाहीये.
त्याचप्रमाणे बघा, आपल्याला या दिवशी चुकूनही कोणी कितीही आपल्याकडचा झाडू मागितला तरी तो द्यायचा नाहीये. अगदी एक मिनिटासाठी जरी मागितला तरीसुद्धा आपल्या घरातील झाडू हा आपल्याला कोणालाही द्यायचा नाहीये. दुसरं म्हणजे आपला पैसा लक्ष्मी या दिवशी कोणी कितीही मागितली तरीसुद्धा आपली लक्ष्मी आपल्याला कोणाला द्यायची नाहीये. त्या दिवसापुरतं आपल्याला फक्त लक्ष्मी कोणालाही द्यायची नाहीये. यानंतर मीठ, मीठसुद्धा कोणी मागितलं तरी आपल्याला या दिवशी मीठ चुकूनही कोणाला द्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे साखर, दूध या पांढऱ्या वस्तू देखील आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीये. आता एखाद्याचं वास्तुशांती, घरभरणी किंवा इतर बर्थडे सेलिब्रेशन, इतर कोणतेही कार्यक्रम असू द्या, आपल्या जवळच्या नातेवाईकांचं कार्यक्रम असल्यावर आपण त्यांना एक छान भेटवस्तू देत असतो. तर आपल्याला या दिवशी कोणालाही भेटवस्तू म्हणून माता लक्ष्मीची मूर्ती, अन्नपूर्णा देवीची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती चुकूनही द्यायची नाहीये. बघा, या दिवशी भेटवस्तू म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती चुकूनही द्यायची नाहीये. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती नवीन खरेदी करून त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकतात, परंतु ह्या वस्तू आपण दुसऱ्याला चुकूनही द्यायच्या नाहीये. याचप्रमाणे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेला खूप सारे महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही आवर्जून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. शक्य झाल्यास माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेत तुम्ही तुपाचा दिवा हा लावू शकतात. या दिवशी जर का तुम्ही चुकूनही या वस्तू दुसऱ्याला दिल्या तर बघा तुम्हाला द गरिबी येऊ शकते, अलक्ष्मी तुमच्या घरात नांदू शकते, लक्ष्मी तुमच्या घरातनं काढता पाय घेऊ शकते. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या वस्तू आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीये. जर का या दिवशी एखादा गरीब तुमच्या दारात आला तर त्याला उपाशी जाऊ देऊ नका. त्याने अगदी पाणी जरी मागितलं तरी सुद्धा तुम्ही त्याला पाणी द्यायचं आहे. या दिवशी दान धर्माला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही शक्य झाल्यास होईल तितकं गरजूंना दान करू शकतात. एखादा भिकारी तुमच्या दारावर आला तर त्याला उपाशी पाठवू नका, त्याला एक प्रकारचं हे दान केल्यासारखं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.